मला शेतकऱ्याचा बुलंद आवाज म्हणून ओळखलं जात राजकारणातले म्हणून ओळखलं जात तरुणाच्या गळ्यातील ताईत म्हणून ओळखलं जात सर्व सामान्य जनतेचा आवाज म्हणून ओळखलं जात आणि सर्वसामान्यांचा हुबाबदार आणि राजकारणी कसा असावा हे माझ्याकडून बघितलं जात आणि राजकारण्यांना राजकारण्याचे धडे शिकवले जात आहे माझ्याकडून मित्रांनो आज मी जातोय बिग बॉसच्या घरात सोशल मीडिया म्हटलं की आजच्या काळात ॲक्टिव्ह राहणं गरजेचं असतंय पण मला काही एवढं दुःख वाटणार नाही कारण माझी जनता माझ्यावर प्रेम करते त्यांना माहिती आहे तो बिग बॉसच्या घरात गेल्यामुळं जनता सांभाळून घेईल आणि सोशल मीडियाचं थोडंसं मलाही पहिल्या काळात सुद्धा लोकांना सोशल मीडिया नसताना ते जगत होते मला एक वेगळ्या पद्धतीचं जीवन जगायला मिळेल आमच्या घ घरच्यांना माझ्या मित्रांना मित्र वगैरे माझ्या एकतर मी बिग बॉसमध्ये जातोय आहे नंतर शॉक झाले घरचे सुराग शॉक झाले कारण आमच्या रिलेटिवमध्ये म्हणण्यापेक्षा अजून कोणी बिग बॉसमध्ये गेलं नाही माझे मित्र आणि माझं कुटुंब एक म्हणले अब तू बिग बॉसमध्ये गेलाय हेच लय झालंय आणि तू निम्मा तिथंच जिंकलाय आणि आम्हाला विश्वास आहे ट्रॉफी आणणार म्हणजे आणणार मी दिसतो असा बोलण्यात टनच दिसतो पण आतून मी खूप भावनिक आहे कारण मी सगळ्यात महत्त्वाचं माझ्या आयुष्यात कुणाला स्थान देत असेल माझे गुरु आणि माझे आई वडील आणि माझ्या आई वडिलांमुळे मी आज इथपर्यंत मी माझ्या वडिलांना शेवटचा कॉल केला आणि निघालो माझ्या वडिलांना दाखवलं असतं बघा तुमच्या मुलांनी तुम्ही आशीर्वाद दिल्यामुळं मुलं किती मोठी होतात मुलं बिग बॉसच्या घरात जात आहेत आज माझ्या वडिलांना बिग बॉसचं सर्व चूक आणि स्वर्ग मिरवून दाखवलं असतो वडिलांना मी नक्कीच रितेश सर जेव्हा मला कळले की होस्ट आहेत मी तर पहिल्यांदा शॉकच झालो मी रितेश सरांचा खूप मोठा फॅन आहे आणि रितेश सर होस्ट करतायत म्हणल्याच्या नंतर मला अभिमान नाही वाटला पण गर्व वाटला की एक लातूरकर आणि एक नगरकर बिग बॉसच्या घरात जात आहे यो सीन ते जण गाजणार आणि वाजणार बी मी एकतर रागवत नाही माझ्या संघ जर कोणी वाकरा बोलला तर मी वाकरा बोलतो मला ज्या संघ जर विरोधात गेला तर मी विरोधात जातो पण माझा जा इतर अनुनी नसते माझ्या विरोधात गेलो तर आरपारच असते मराठी भाषेत एक म्हणे आम्ही कोणाला अंगावर घेत नाही पण अंगावर आला तर शिंगावर घेतल्याशिवाय राहत नाही बिग बॉसच्या घरातील म्हणलं तर असं कुठलंही काम नाही की ते आवडत नाही आणि आवडणार नाही करायला जे कुठले टास्क येतील एक माझा मुद्दा असेल ते प्रामाणिकपणे करेल आणि काम शेवटी काम आहे माझ्या आई वडिलांची शिकवण आहे कुठल्याही कामाला छोटं समजायचं नाही काम ते कामच असतं त्यामुळं मी असं कुठलंही मला न आवडीचं आणि आवडीचं काहीच नाही कुठलंही काम द्या मी बिग बॉसच्या घरातील काम आवडीनेच करणार हा घाईश्याम दरोडेचा शब्द आहे माझी रणनीती काही नाही कारण बघूया आतमध्ये जाऊन कसं आहे रणनीती आखण्यापेक्षा मी वेळेवर काय रणनीती करतोय हे पाहायला जास्त आवडेल अहो दरोडे गेला हीच चर्चा नाही आहे चर्चा फिरच्या काय नाही आमचं नाव हीच आमची चर्चा आहे नमस्कार मित्रांनो आज मी महाराष्ट्राचा छोटा पुढारी नव्हे तर एक सर्वसामान्य शेतकरी घरातील शेतकऱ्याचा मुलगा म्हणून तुम्हाला आव्हान करतोय मी बिग बॉसच्या घरात आहे आणि माझी सर्वांना एक नम्र विनंती करतो आहे की एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा बिग बॉसची ट्रॉफी आणण्यासाठी प्रयत्न करतो आहे तर आज महाराष्ट्राने जसं माझ्या पाठीमागं आशीर्वाद शुभेच्छा दिल्यात तसेच कायम शुभेच्छा द्यावत आणि मला बरोबरून वोटिंग करावं वो आणि ट्रॉफी जिंकण्यास तुम्ही मदत करावी हीच घनश्याम दरोडेची तुम्हाला नम्र विनंती धन्यवाद